नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असा घरच्या घरी मसाला तयार करून आवळा आणि मिरचीचं लोणचं करणार आहोत. खायला खूप टेस्टी लागतं. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने लोणचं करून बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. मोठे 2 टेबलस्पून राई, 1 टेबलस्पून बडीसोप आणि 1 टेबलस्पून जिरं. ह्याला आपल्याला भाजायचं नाही आहे, तर साधारण ह्याला गरम करायचं आहे फक्त आपल्याला, म्हणजे ह्याच्यामध्ये नरमपणा असेल ना तो निघून जाईल आणि लोणचं आपलं बरेच दिवस टिकण्यासाठी मदत पण होते. म्हणून ह्याला असं साधारण असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरम करायचं नसेल ना तर कडकडीत उन्हामध्ये एक 2-3 दिवस हे सुकवून घेतलं ना तरी पण चालतं. आपलं हे साधारण गरम झालंय, काढून घ्यायचं आणि थंड झाल्याच्या नंतर दरदरीत असं मिक्सरला वाटून घ्यायचं. मी इथे राई वापरलेली आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी राईची डाळ येते ना पिवळीवाली, ती वापरलीत ना तरी पण चालेल. हे अर्धा टीस्पून आहे ना मेथी दाणे पण घातलेले आहेत, माझे घालायचे राहिले, मी नंतर गरम करून घेतले. हे थंड झाले ना की मिक्सरला दरदरीत असं वाटून घ्यायचं. इथे 1 कप तेल आहे ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही इथे राईच्या तेलाचा पण वापर करू शकता. जर राईचं तेल वापरणार असलात ना तर कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करायचं आणि मग ते थंड करायचं. आता हे पण आपण चांगलं कडकडीत गरम करणार आहोत आणि साईडला ठेवून देणार आहोत. आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहे, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चांगले कोरडे असे करून घ्यायचे. आवळे घेताना असे जुनवाले घ्यायचे आणि त्याच्यावरती कुठेही डाग पडले नसतील ना असे आवळे घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, एकदम साफ असे सुके करून घ्यायचे. त्यांना आपण आता कापून घेऊया. जेवढे तुम्हाला मोठे पाहिजेत ना तुकडे तेवढे तेवढे करून घ्यायचे आणि ह्या बीला गर असलेला आहे ना तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा पण आवळा कापायचा आहे. तुम्हाला वाटलं ही मोठी मोठी फोडं आहेत म्हणून तर त्याला मध्ये 2 असे चिरे द्यायचे. अशा प्रकारे आपले सर्व आवळे आहेत ना ते कापून झालेले आहेत. आणि इथे मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यांना पहिले स्वच्छ धुवायचे, आधी देठ काढायचे नाहीत, आधी स्वच्छ धुवायचे. जर तुम्ही आधी देठ काढलेत ना तर ह्या देठाकडच्या साईडने ना पाणी आतमध्ये जाण्याची शक्यता असते, म्हणून आधी धुवून घ्यायच्या आणि नंतर त्यांना कापायच्या. असं केल्याने काय होतं, आपलं लोणचं आहे ना तर जास्त दिवस टिकतं, खराब होत नाही. एका मिरचीचे मी इथे 2 तुकडे केलेले आहेत. तुम्ही अख्खी पण अशी उभी कापून घालू शकता किंवा थोडे थोडे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून घातलेत ना तरी पण चालेल. हे आपलं गरम करून थंड करून घेतलेलं तेल आहे. आपला आवळा काढून घ्यायचा. हा आपला बारीक वाटलेला मसाला, अर्धा टीस्पून हळद. ही माझी घरची गावठी हळद आहे म्हणून मी अर्धा टीस्पून घातले. तुमची जर बाजारची असेल ना तर थोडी जराशी जास्त घालायची. 1 टीस्पून मीठ, पाव टीस्पून हिंग आणि ह्या वाटलेला आपण मसाला.
मसाल्याला मस्त असा सुवास सुटलेला आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. प्रत्येक फोडीला ना मसाल्याचं कोटिंग चांगलं बसलं पाहिजे, इतपत आपल्याला मसाला घालायचा आहे. तुम्हाला जर वाटलं थोडंफार कमी झालं म्हणून तर तुम्ही परत अजून राई वाटून घातलीत ना तरी पण चालेल. ओली हळद घातलीत ना तर मग आपली ही हळदीची पावडर घालायची नाही, फक्त ओली हळदच घालायची. आलं घालू शकता, लसूण घालू शकता, गाजर घालू शकता, असं मिक्स पण तुम्ही लोणचं बनवून ठेवू शकता. आपलं चांगलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि आपलं तेल पण थंड झालेलं आहे. जर तुम्हाला लगेच संपवायचं असेल तर ह्याच्यामध्ये थोडं तेल घालून तुम्ही जरी ठेवलं ना तरी पण चालेल. पण तुम्हाला जर चांगलं वर्षभर टिकवायचं असेल तर तुम्ही तेल आहे ना लोणच्याच्या चांगलं वरपर्यंत आलं पाहिजे असं तेल घालायचं, पण तेल एकसाथ घालायचं नाही. आज आता तेल घातलं ना तर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही परत 3 दिवसांनी तेल ह्याच्यामध्ये घालू शकता. याला मिक्स करून घ्यायचं. लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण जरा जास्तच घालायचं असतं, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. कारण आता काय होतं, जास्त मीठ खात नाहीत ना, म्हणून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण वाढवू शकता. मला थोडं मीठ कमी वाटते, मी अजून अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घालत आहे. आपलं झटपट असं लोणचं तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस घालायचा आहे. मिरचीने त्याला तिखटपणा येणार आहे आणि लिंबाने आंबटपणा, आणि लिंबाचा रस घातल्याने लोणचं टिकण्यासाठी पण मदत होते. तुम्ही हे लिंबू आहे ना असं हातावर पण पिळत ना तरी पण चालेल, म्हणजे बी असेल ना ते आपल्या हातामध्ये पडते. लोणच्याला थोडा पण पाण्याचा हात लावायचा नाहीये. 2 दिवस याला चांगलं व्यवस्थित असं मुरायला ठेवून द्यायचं, म्हणजे ते चांगलं लागतं. कारण आतमध्ये त्याला मीठ मसाले लागले ना की ह्या आवळ्याच्या फोडी आहेत ना त्या खूप छान लागतात. जरी तुमच्या तोंडाला टेस्ट नसली ना तरी तुम्ही हे थोडेसे 2 फोडं घेतलीत ना तर तुम्ही त्याच्याबरोबर चपाती किंवा भात किंवा अगदी मऊसूत असं खिमट केलं ना तरी पण त्याच्याबरोबर खूप छान लागतं. एक काचेची बरणी घ्यायची, तिला चांगली गरम पाण्याने धुवायची, उन्हामध्ये सुकवायची, चांगली कोरडी करायची आणि लोणचं भरून ठेवायचं. लवकरच संपवायचं असेल तर मी आत्ता जेवढं तेल घातले ना तेवढं तेल घातलं ना तरी पण पुरे आहे. पण तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल, चांगलं 5-6 महिने असेल ना तर असं लोणच्याच्या वरपर्यंत तेल आलं पाहिजे, तरच लोणचं तुमचं जास्त दिवस टिकतं, नाही तर त्याला बुरशी येते. लोणचं हे काढताना जो चमचा वापरतात ना तो जर तुम्ही सुका वापरलात ना तर तुमचं लोणचं जास्त दिवस टिकणार, नाही तर त्याला बुरशी येणार. लोणचं भरून ठेवलेली बरणी आहे ना ती सुकी कोरडी नसेल ना तरी पण लोणचं तुमचं खराब होणार आहे. लोणचं ओलसर जागी जरी तुम्ही ठेवलं ना तरी पण तुमचं लोणचं आहे ना ते खराब होऊ शकतं. म्हणून लोणचं एकदम सुक्या कोरड्या जागी झाकून ठेवायचं. कोणतंही लोणचं असू दे, मिरचीचं असू दे, कैरीचं असू दे, अशी जर तुम्ही काळजी घेतलीत ना तर ते लोणचं बरेच दिवस टिकतं. असं बरणीमध्ये भरायचं आणि उरलेलं तेल आहे ना ते आपल्याला ओतायचं आहे वरून.
कारण जेवढं तेल असेल ना तेवढं तुमचं लोणचं जास्त दिवस टिकणार आहे. नंतर तुम्हाला वाटलं ना तर 2 दिवसांनी ह्याच्यामध्ये तुम्ही तेल अजून गरम करून थंड करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे ऊन असेल ना तर ही बरणी ना तुम्ही उन्हामध्ये ठेवायची. उन्हामध्ये बरणी ठेवल्याच्या नंतर लोणचं टिकण्यासाठी चांगली मदत होते. आणि 2 दिवसांनी ह्याला आपल्याला परत एकदा मिक्स करायचं आहे. अधूनमधून तुम्ही असं ह्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे आतमध्ये आपण मीठ मसाले टाकलेले आहेत ना ते व्यवस्थित असे प्रत्येक फोडीला लागतात. आजचा जर तुम्हाला हा लोणच्याचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.